मावळातील तरुणांनी महायुती सरकारच्या स्थापनेचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करून साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. 9 डिसेंबर रोजी विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर 11 पॅराग्लायडर्सनी 700 फूट उंचीवरून महायुती सरकारच्या अभिनंदनाचे बॅनर झळकवलेत. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे मावळ तालुक्याच्या भूमीत एक नवा उत्साह संचारला होता. पिंपरी चिंचवड शहरातील कुदळवाडी परिसरामध्ये भंगाराच्या गोदामाला लागलेल्या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करतात. सकाळी 10:15च्या दरम्यान लागलेल्या या भीषण आगीत आतापर्यंत 40 ते 50 भंगाराची दुकाने जळून खाक झाली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे यांनी याबद्दलची माहिती दिली. ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्यापही अस्पष्टच आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अनधिकृत अशी भंगाराची दुकानं असल्याची माहिती समोर येतात, ज्यामध्ये कोणी दोषी आढळल्यास त्यावर कारवाई केली जाईल असंही जांभळे पाटील यांनी म्हटलं.
10 वाजून एक 15 मिनिटाला अंदाजे आम्हाला आग लागल्याची घटनेची माहिती मिळाली. त्याच्यानंतर तात्काळ अग्निशामक दल आणि डिझास्टर मॅनेजमेंटचे जे काही दल आहे आमचं या ठिकाणी उपस्थित झालं आणि त्यांनी आग विझवण्यासाठी जी जी काही कार्यवाही आहे ती चालू केलेली आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर PMRD, MIDC, PCMC, Pune सगळे जे फायर स्टेशन आहेत त्यांच्या सगळे जे काही गाड्या आहेत आम्ही बोलवलेल्या आहेत आणि या ठिकाणी तातडीनं आमचं आग विझवण्याचं काम हे प्रायोरिटीवरती चालू आहे. नाही, निश्चितपणे आता ते बोलणं मला संयुक्तिक वाटत नाही. आता सध्या मी त्याच्यावरती नंतर आपल्याशी चर्चा करेल, पण आता सध्या प्राथमिकता अशी आहे की आम्हाला ही आग विझवणं ही आमची प्राथमिकता आहे आणि तूर्त जी आम्हाला माहिती मिळाली याच्यामधली कुठलीही जीवितहानी झालेली नाही आणि आमचा तो प्रयत्न आहे की आग आम्हाला पसरू न देणं हा आमची प्राथमिकता आहे सध्याच्या घडीला. आपण जर बघितलं असेल तर एक 40 ते 50 दुकानं हे आगीच्या याच्यामध्ये झपाट्याखाली आलेले आहेत आणि जर बघितलं तर PMRDA, MIDC, PCMC, PMC, त्याच्यानंतर टाटा मोटर्स अशा सगळ्या प्रकारच्या गाड्या आम्ही या ठिकाणी बोलवल्या आहेत. आता अंदाजे इथे 15 ते 20 गाडी इथे या ठिकाणी आहेत आणि ते सगळं आग विझवण्याचं काम प्राथमिकतेवरती.
सर, एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालेलं आहे, ह्याला जबाबदार कोण आहे? कारण
निश्चित हे सगळं प्रकरण झाल्यानंतर याच्यामधले जबाबदार कोण, हे कशामुळे लागली, ह्या सगळ्याचा उलगडा केला जाईल आणि निश्चित त्याच्यावरती आवश्यक ती कारवाई केली जाईल.
बारामती विधानसभा मतदारसंघात 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळवून उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा विजय झाल्यानंतर त्यांचे पुत्र जय पवार आता बारामती विधानसभा मतदारसंघात सरसावलेत. जय पवार यांनी बारामतीतल्या मतदारांचा गावभेट दौरा आता सुरू केला. यावेळी बोलताना जयकुमार म्हणाले की आता पक्ष राज्यात आणि देशात वाढवायचा आहे, त्याची जबाबदारी अजितदादांनी स्वीकारली, मात्र तालुक्यात लक्ष देण्यासाठी आम्ही सक्रिय झालो आहोत. या पुढील काळातला सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांच्या निवडणुकीत आपण लक्ष घालणार आहोत असंही जय पवार म्हणाले.
आमचं कुटुंब आहे सर्वच बारामतीकर, त्यांचा सर्वांचा आभार मानायला आज दौरा चालू केलाय. गावागावी जाऊन सगळ्यांना भेटणारे, गावाची काय समस्या असतील, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत तेव्हा आचारसंहिता होती, काय कामं त्या काळात आपण नव्हते करू शकत, ते कामं आपण समजून घेऊ, आता संपूर्ण करेल. तुम्हाला सर्वांना एक विनंती करून, तुम्ही पण सर्व आमचे पत्रकार मित्र म्हणून त्यांना पण एक प्रश्न विचारायला पाहिजे की लोकसभेत तसं काय प्रॉब्लेम का नाही झाला, आणि आता म्हणजे एवढ्या चांगल्या प्रतिसादाने सर्वच महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीच्या सर्वच नेत्यांना प्रतिसाद आणि प्रेम दिलं, कारण त्यांनी कष्ट घेतले, त्यांनी विकास केलाय. लोकसभेची निवडणूक तर मला जे जनता बोलते मी तुम्हाला सांगायला की त्यांनी मला गावोगावी फिरताना सांगितलं की दादा त्यावेळेस आम्ही त्यांना संधी दिली, त्या 3 महिन्यात काय झालं नाही. हे त्यांची अपेक्षा असते, म्हणजे आपल्या जनतेची, आणि जनतेची अपेक्षा जी असतात तेच आम्ही सर्व छोटे कार्यकर्ते मनात घेऊन संपूर्ण पहिला करतो, आणि त्याच्यानंतर पुढची पण काय अडी अडचणी असते समजून घेऊन जर ते माझ्याकडनं नाही झाले, नाही तर पक्षातल्या आपल्या पदाधिकारी सहकाऱ्यांकडनं नाही झाले, ते आम्ही दादांकडून. पण यावेळेस मला वाटतंय की महाराष्ट्रातील जनतेने हा निर्णय घेतला, महायुतीचं सरकार परत आणायचं.
पुरंदर तालुक्यातील सैनिकांचे गाव म्हणून ओळख असलेल्या पिंगोरी येथील एका सेवानिवृत्त सैनिकाचं ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. या गावातील मंगेश बबन शिंदे हे भारतीय सैन्य दलामध्ये 21 वर्ष सेवा केल्यानंतर सैन्य दलातून निवृत्त झाले. ते आपल्या गावी आल्यावर गावातील ग्रामस्थांनी त्यांचं उत्साहात स्वागत केलं. पारंपरिक पद्धतीने बैलगाडीतून या जवानाची आणि त्यांच्या कुटुंबियांची मिरवणूक काढण्यात आली. तसंच गावातील शहीद स्मारकाला मानवंदनाही देण्यात आली. यानंतर ग्रामस्थांनी या सैनिकाचा आणि त्याच्या कुटुंबियांचा सन्मान केला. पुरंदर तालुक्यातील पिंगोरी हे गाव सैनिकांचे गाव म्हणूनच ओळखलं जातं आणि या गावातील प्रत्येक घरातील एक तरी व्यक्ती ही सैन्यात असते.
सर्वप्रथम माझं मन भारावून गेलेलं आहे, कारण की माझ्या गावातल्या ग्रामस्थांच्या प्रेमापोटी जे सत्कार झाला तो खरंच काबिले तारीफ होता. आणि ह्याच्यासाठी दोन गोष्टीसाठी श्रेय जातं. एकतर ही माझी युनिफॉर्मची पहिचान आणि गावाकडून भेटलेलं प्रेम. आणि तसं पाहायला गेलं तर सोल्जरचं लाईफ इतकं सहजासहजी आसान नाही आहे. माझा 21 वर्षाचा खडतर प्रवास राहिला. त्या खडतर प्रवासामध्ये आपल्या गावकऱ्यांची शुभेच्छा आणि माझी मिसेस अनिता शिंदे आणि माझी दोन छोट्या पिल्लांचं सहकार्य मला लाभलं. तसंच माझं मातृत्वाचं प्रेम मला लाभलेलं आहे. माझे मित्रपरिवार त्यांचं हमेशा मला वेळोवेळी प्रेम लाभलेलं आहे. जम्मू अँड काश्मीरमध्ये राष्ट्रीय रायफल जे 2 वर्ष टेन्युअर मी केला, त्या 2 वर्ष टेन्युअरमध्ये उद्या सकाळी मी पहाट पाहिल का नाही, उद्या सकाळी पाहिल का नाही, हे बी मी स्वतः सांगू शकत नव्हतो. आणि माझा स्वतःचा एक एक्सपिरियन्स होता की ज्या दिवशी मी RR मध्ये गेलो कुपवाडा नावाच्या जागेवरती, तर गेल्या त्या दिवशी पहिल्यांदा माझी फायर झालेलं मला ऐकायला आलं. आणि दुसऱ्या दिवशी पाहतो तर 2 मिलिटंट आमच्यापासून मुश्किलचे 200 ते 300 मीटरवरती मारले गेले होते. मग त्या दिवसापासून मनामध्ये धडकी भरली होती, पण एका साईडने जोश बी होता, नाहीये तो आला तर मी न्यूट्रलाइज करू शकतो. आणि अशा खडतर लाईफमध्ये त्याच्यानंतर लडाख सारख्या ठिकाणी सुद्धा राहिलेलो मी. आणि प्रवास, आर्मी प्रवास एका साईडनी खडतर होता, दुसऱ्या साईडनी मनात समाधान बी होतं आणि एन्जॉय केला, फौजी लाईफ एन्जॉय केली. थोडीशी मनामध्ये कुरकुर राहायची की बाबा नाही, मी घरापासून दूर आहे, माझी पत्नी दूर आहे, आई वडील दूर आहे, मुलांपासून दूर आहे. आणि एवढ्या सर्व 21 वर्षाच्या प्रवासामध्ये मी गावातले सण समारंभ सगळे मिस केले. जेव्हा गावातली यात्रा व्हायची तेव्हा मला तिथं ढोल ताशा डोळ्यासमोर दिसायचा, चावडी समोर दिसायची, गणपती सीझन दिसायचा. ह्या सगळ्या गोष्टींना मी मिस केलं. तरी परंतु त्यातून मला खुश असायचो की नाहीये, लोकांच्या बाबत सदिच्छा आणि शुभेच्छामुळे माझा प्रवास, आर्मी प्रवास व्यवस्थित चाललाय.
तारापूर औद्योगिक क्षेत्रातील विराज प्रोफाईल या कंपनीला 10:30 वाजण्याच्या दरम्यान काल भीषण आग लागल्याची घटना समोर आली. जी 35 या प्लॉटवरील विराज प्रोफाईल कंपनी आहे तिला आग लागल्याची माहिती समोर आली असून आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. सर्वात प्रथम ही आग ट्रान्सफॉर्मला लागली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आग लागल्यानंतर अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाला. दरम्यान सुद्धा आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेबांनी जनतेचं ऐकावं, कार्यकर्ते आणि खोटे सांगणाऱ्या नेत्यांचं ऐकू नये, लोकशाहीवरील लोकांचा विश्वास उठेल असं त्यांनी करू नये असा टोला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी sharad pawar यांना लगावलाय. तसंच ज्येष्ठ नेत्यांनी संयमानं वागण्याची पद्धत असते, पराभव स्वीकारायचा असतो असा टोमणा देखील त्यांनी लगावला. शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी येथे विवाह सोहळ्यानिमित्त आशीर्वाद देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जतमध्ये घडलेल्या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो. शिवरायांचं पोस्टर फाडणारा API सुतासारखा मी सरळ करेन असा सज्जड दमच भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला. यावेळी पडळकर यांनी शिवप्रेमींना आवाहन केलंय, आपण संयम राखावा. छत्रपती शिवरायांचा अपमान करणारा कोणीही असो त्याला गुडघ्यावर बसवून नाक घासून उभ्या महाराष्ट्राशी माफी मागायला लावू असंही पडळकर म्हणाले.
जतमध्ये आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. ज्या एपीआयनं हा प्रकार केलेला आहे त्या एपीआयला सुतासारखा सरळ करण्याची व्यवस्था केली जाईल.
प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला, हा इतिहास चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. मग हे एपीआय महोदय चौथीच्या पाठ्यपुस्तक फाडून टाकणार आहेत का? या महाराष्ट्रातला धारकरी आणि या महाराष्ट्रातला वारकरी यांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, त्यांना हृदयामध्ये स्थान आहे. त्यांना हृदयामधून तुम्ही बाजूला हटवणार आहात का? मी तमाम शिवप्रेमींना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला खपवून घेतला जाणार नाही. ज्या एपीआयनं हा उद्योग केलेला आहे त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेबांच्या कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. सांगली जिल्ह्याचे SP साहेब यांच्याशी सविस्तर बोललेलो आहे आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा संयम बाळगावा. ज्या एपीआयनं हे कृत्य केलेलं आहे त्याच्या पाठीमागं कोणी राजकीय शक्ती आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण 2009 ला ज्या नेते मंडळीच्या डोक्यात जंत होता त्यांनी जी दंगल घडवलेली आहे तसा काही प्रकार जतमध्ये करण्याचा प्रयत्न केला जातोय का याची सुद्धा चौकशीची मागणी मी करतोय. आणि जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल आणि मग तो कोणी असेल तर त्याला गुडघ्यावरती बसून त्याला नाक टेकून महाराष्ट्राची माफी मागायची व्यवस्था आणि तशी यंत्रणा आम्ही उभी केल्याशिवाय राहणार नाही.